नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसात अनेक मालिकांनी प्रेक्षकांना निरोप घेतला तर काही कलाकारांनी मालिका सोडल्या. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका शुभविवाह सध्या रोचक वळणावर आहे. मधुरी देशपांडे, यशोमन आपटे, विशाखा सुभेदार यांनी मालिकेत मुख्य भूमिका आहे. तर यातील सेकंड लीडर अभिनेत्री मालिकेला रामराम केला आहे. सोशल मीडियावर मोठी पोस्ट शेअर करत तिने सर्वांचे आभार मानले आहेत. कोण आहे ती अभिनेत्री हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. शुभविवाह मालिकेतील पौर्णिमा पटवर्धनीची भूमिका साकारणारी ही अभिनेत्री आहे कुंजिका काळवीट. काही दिवसापूर्वीच कुंजिकाने गुड न्यूज दिली. कुंजिका लवकरच आई होणार आहे. तिचे नुकतंच डोहाळे जेवण पार पडलं. आता तिने अभिनयातून ब्रेकअप घ्यायचं ठरवले आहे. पोस्ट शेअर करत तिने लिहिले, पुन्हा भेटू तोवर. गेल्या 3 वर्षापासून पौर्णिमा माझ्या दैनंदिन आयुष्याचा भाग होती. माझी ही भूमिकेपलीकडची ओळख बनली होती. आज पौर्णिमा म्हणून माझा शेवटचा दिवस होता हे कटू सत्य आहे. पण हा शेवट नाही तर जोवर पुन्हा सगळं जुळून येत नाही तोवर घेतलेला हा एक सुंदर ब्रेक आहे. या खास शोची मी भाग झाले आहे हे माझं भाग्य आहे. आज निरोप घेताना माझं मन जड झालंय, पण आभार, प्रेम आणि आठवणींनी भरलेलं आहे जे मी कायम माझ्यासोबत ठेवेन. कुंजिकाच्या या पोस्टवर चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच तुझी आठवण येईल असाही भावना व्यक्त केल्या आहेत. आता कुंजिकाच्या जागी नक्की कोणती अभिनेत्री येणार याची उत्सुकता आहे की ही मालिकाच निरोप घेणार असा प्रश्न चाहत्यांच्या मनात आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी stargrafi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.